नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संगीत क्षेत्रात ज्या गरजूवंत बालकांना तसेच युवकांना नव्या सुरांना, नव्या स्वप्नांना उजाळा देण्यासाठी श्री शिवाजी कॉलेज अकोला यांच्या संयुक्त विद्यमानाने संगीत कलेला वाव मिळवण्यासाठी समर्पित युवा विचारपीठ आयडॉल पर्व या राज्यस्तरीय महागायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. हे ऑडिशन दिनांक 1 डिसेंबर 2024 रविवारला श्री शिवाजी कॉलेज अकोला कला वाणिज्य महाविद्यालयात सकाळी 10 वाजता होणार आहे व तसेच 8 डिसेंबर 2024ला सेमीफायनल आणि 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता अंतिम निर्णय होणार आहे. या महागायन स्पर्धेत सहभाग नोंदविण्यासाठी मोबाईल क्रमांक 8208113131 या नंबरवर नोंदणी करावी असे आवाहन आजच्या झालेल्या कार्यक्रमात दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी समर्पित युवा विचारपीठचे मुख्य आयोजक प्राध्यापक निलेश ढाकरे सर, संयोजिका सौ स्मिता अग्रवाल मॅम, तसेच प्राचार्य डॉक्टर भिसे सर, संगीत विभागाचे प्रमुख डॉक्टर मानकर सर यांनी केले आहे.
नमस्कार सर.
नमस्कार सर, मी प्राध्यापक निलेश ढाकरे, अकोला आयडल आयोजक आणि युवा विचारपीठ अध्यक्ष. आपणास सांगू इच्छितो, आपल्या स्वरांना आणि स्वप्नांना नवी वाट निर्माण करून देण्यासाठी युवा विचारपीठ आणि संगीत विभाग श्री शिवाजी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय अकोला यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 1 डिसेंबरला अकोला आयडल पर्व 3चे ऑडिशन आपल्या श्री शिवाजी महाविद्यालयामध्ये होत आहे. तरी आपण सर्व अकोलेकर तसेच आपल्या विदर्भवासी आणि जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील सर्व स्पर्धकांना आम्ही सांगू इच्छितो, 1 डिसेंबरला आपण तिथे प्रत्यक्ष येऊन सुद्धा ऑडिशन देऊ शकता किंवा ऑनलाईन व्हिडिओ मार्फतच्या द्वारे सुद्धा आपण आपलं ऑडिशन किंवा प्राथमिक फेरी पूर्ण करू शकता. यामध्ये जो वयोगट आहे तो 3 ते 10 हा एक वयोगट आहे, दुसरा 16 ते 35 आणि एक वयोगट ओपन आहे. यामध्ये सर्व वयोगटाचे सर्व एजचे आपण स्पर्धक सहभाग घेऊ शकता. अकोला आयडल ही जी महासिंगिंग स्पर्धा जी आहे येत्या 2 वर्षापासून आम्ही करतो. यामधील बरेचसे स्पर्धक हे राज्यस्तरावर नव्हे तर आपल्या स्वरांचा आणि आपल्या सांगीतिक प्रवासाचा जो ठसा त्यांनी स्टेट लेवलपर्यंत अनेक रियालिटी शोपर्यंत सुद्धा त्यांनी उमटवलेला आहे. तर तुम्हा सर्वांना सुद्धा विनंती या सर्व न्यूज चॅनलच्या वतीने की आपण सुद्धा 1 डिसेंबरला प्रत्यक्ष ऑडिशन देण्यासाठी सकाळी 10 वाजता श्री शिवाजी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय अकोला येथे जरूर या आणि आपल्या सांगीतिक क्षेत्राला एक नवी भरारी.